नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बिरसा मुंडा सभागृहात आयोजित ग्रामीण क्षेत्रासाठी प्रधानमंत्री आवास योजना टप्पा २ अंतर्गत ६८,645 लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रधानमंत्री आवास योजनेच्या ग्रामीण टप्पा २ अंतर्गत जिल्ह्यातील 1,31,886 घरांचे उद्दिष्ट आहे. त्यातील 1,22,864 लाभार्थ्यांना घरकुलांच्या मंजुरीची मिळाली असून यातील 68,645 लाभार्थ्यांना आज 15,000चा पहिला हप्ता वितरित केला गेला. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत यावर्षी नंदुरबार हा राज्यात तिसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक घरकुल मंजूर होणारा जिल्हा आहे. जिल्ह्यासाठी घरकुलांचे उद्दिष्ट मोठ्या प्रमाणावर असल्याने प्रत्येकाला आपल्या हक्काचे घरकुल मिळेल. कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नका, असे आवाहन आज खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी कार्यक्रमाप्रसंगी सांगितले. यावेळी घरकुलच्या पहिल्या हप्त्याचे वितरण लाभार्थ्यांना यावेळी खासदार गोवाल पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी अधिकारी व कर्मचारी व लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.